आश्रमशाळा ननाशी इथं जनजाती गौरव दिनानिमित्त गाईडन्सचा उपक्रम. आज दिनांक 10/9/2025 रोजी जनजाती गौरव दिनानिमित्त इयत्ता 9वी ते 12वीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी करिअर गायडन्स उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिक येथील व्याख्याते माननीय निशांतजी भावसार, कमलेशजी, सरिताजी मॅडम यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. माननीय निशांतजी साहेबांनी अतिशय उत्कृष्टरित्या विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. विद्यार्थी व विद्यार्थिनीशी अतिशय करिअर गायडन्सबद्दल हितगुज केले. उद्योगपती माननीय कमलेशजी साहेब व माननीय सरिताजी मॅडम यांनी देखील शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींना अवांतर वाचनीय पुस्तकं व गेमिंग साहित्य भेट दिलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक HG बावा क महाशिक्षक यांनी केलं, तर सूत्रसंचालन MD Bhusare यांनी केलं. करिअर गायडन्सचे व्याख्याते व मान्यवरांना आमंत्रित करण्यासाठी शाळेचे PJ Chaudhari यांचं सहकार्य लाभलं. आभार प्रदर्शन AK Wable यांनी केलं. कार्यक्रम शाळेचे प्राचार्य KP Chaudhari यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. त्यांनी देखील अध्यक्ष भाषणात मोलाचं मार्गदर्शन केलंय. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिक्षक, अधीक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलं. 24 लाईव्ह महाराष्ट्र प्रतिनिधी युवराज भोये, दिंडोरी.